आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथे महाराष्ट्र राज्य एस टी कामगार संघटनेच्या सभागृहात नुकतीच कामगार संघटनेचे विभागीय अध्यक्ष दीपक पांडव आणि खजिनदार डी आर राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या उपस्थितीमध्ये आणि अध्यक्षतेखाली सदर शिंदखेडा शाखा यांची निवडणूक प्रक्रिया सन दोन हजार सव्वीस करिता पार पडली. यावेळी महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचे शिंदखेडा आगाराची तालुका अध्यक्षपदी ज्ञानेश्वर देवरे, सचिवपदी दिनेश पाटील, खजिनदार हिरालाल बैसाने, कार्याध्यक्ष पी ए खैरनार, उपाध्यक्ष गजानन पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या निवडीबद्दल विभागीय अध्यक्ष आणि खजिनदार सह कामगार संघटनेचे पदाधिकारी, सभासद यांनी हार आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. तसेच यावेळी संघटनेचे पदाधिकारी आणि सभासदांनी आनंद व्यक्त करीत जल्लोष केला. महाराष्ट्र राज्य एस टी कामगार संघटना शाखा शिंदखेडा यांच्या वतीने जे काही सभासदांच्या अडीअडचणी, समस्या, प्रश्न असतील ते निश्चितच स्थानिक पातळीवर सोडवण्याचा प्रयत्न करू. स्थानिक पातळीवर न सुटल्यास त्या आम्ही संघटनेच्या वरिष्ठांपर्यंत नेऊन त्या समस्या किंवा प्रश्नांचे निराकरण करण्याचे आश्वासन नवनिर्वाचित अध्यक्ष ज्ञानेश्वर देवरे आणि सचिव दिनेश पाटील यांनी यावेळी बोलताना सांगितले. तसेच महाराष्ट्र राज्य एस टी कामगार संघटनेचे विभागीय खजिनदार डी आर राजपूत यांनी आपल्या मनोगतातून महाराष्ट्र एस टी कामगार संघटना ही सभासदांना न्याय देणारी संघटना असून एक मजबूत आणि ताकदवार संघटना असल्याने सभासदांचे जे काही प्रश्न, समस्या, अडीअडचणी असतील त्या शिंदखेडा शाखेच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांकडे द्याव्यात, त्याचे निराकरण नक्कीच केले जाईल. आपल्या सेवेत कोणत्याही प्रकारची कसुरी न करता आपले काम प्रामाणिक आणि अचूक बजवा, म्हणजेच कोणत्याही प्रकारच्या समस्या आणि अडचणी निर्माण होणार नाहीत, असेही त्यांनी यावेळी सांगितले.
दोन हजार सव्वीसचे शिंदखेडा आगाराची कार्यकारिणी कामगार संघटनेची आज बिनविरोध निवड झालेली आहे माझी अध्यक्षपदी. तरी मी माझ्या पदाला न्याय देण्याचा प्रयत्न करेल व कर्मचाऱ्यांच्या अडीअडचणीसाठी जेवढा वेळ दे देईल तेवढा मी प्रयत्न करेल.
चालेल, एकदम बरोबर.
तेवीस एक रोजी आज कामगार संघटनेची दोन हजार सव्वीसची कार्यकारिणी निवड करण्यात आली.
दोन हजार सव्वीस
विभागीय अध्यक्ष दीपकजी पांडव व डी I Rajput यांच्या मार्गदर्शनाखाली आज शिंदखेडा अध्यक्षपदी श्री ज्ञानेश्वर देवरे व सचिवपदी माझी निवड केल्याबद्दल मी सर्व कर्मचाऱ्यांचे मनपूर्वक आभारी आहे.
आज शिंदखेडा आगारामध्ये सन दोन हजार सव्वीसची वार्षिक सर्वसाधारण सभा आपले विभागाचे अध्यक्ष दीपक भाऊ पांडव यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. या सभेमध्ये दिलीप राजपूत यांनी मार्गदर्शन केले. त्यानंतर कामगारांनी आपल्या समस्या मांडल्या आणि वार्षिक सर्वसाधारण सभेचं कामकाज सुरू झालं. यामध्ये कामगारांनी एकमताने आपले ज्ञानेश्वर भाऊ देवरे यांना अध्यक्षपदासाठी तर दिनेश भाऊ पाटील यांना सचिव पदासाठी दोन हजार सव्वीसच्या काळ कार्यकाळासाठी अ, एकमताने निवडून दिले. त्याबद्दल मी सर्व सभागृहाचे आभार मानतो. धन्यवाद.
संपादक यादवराव सावंत.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.